हॅलो, तर तुम्ही म्हणत असाल की ही सारखी सारखी कुणीकडे फिरते, तर कसं आहे ना, काही काही ठिकाणचे आता खूप निमंत्रणं वगैरे यायला लागलेले आहेत, बोलवायला लागलेले आहेत आपल्याला, आणि त्यांच्या प्रेमाखातर आपल्याला सगळीकडेच जावं लागतं. काही कार्यक्रम वगैरे अटेंड करायला लागतात. मग शक्यतो आम्हाला जोडीनं वगैरे बोलवतात. ह्यांना सुट्टी असली तर ह्यांना ब म्हणजे आम्ही दोघं पण जातो सहसा करून, कारण की मी एकटी असे जात नाही.
आज पण निघालोय आम्ही बाहेर फिरायला. ये कोणीकडे निघालोय थोड्या वेळाने सांग, कळेलच तुम्हाला, हो ना?
तर नम्रताला पण बोलवलेलं, म्हणजे त्या दोघांना पण, भाऊंना आणि नम्रताला पण बोलावलेलं. तर आम्ही दोघं सगळेच निघालो आहे. तर तुम्हाला सांगते मी आम्ही कुणीकडे आलो आहे. तर आम्ही आलेलो आहे पुष्प कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेडच्या कार्यक्रमाला. उद्घाटन समारंभ आहे, सो त्या कार्यक्रमाला आम्ही आलेलो आहे. आणि आमची जी खास मैत्रीण आहे ज्योती, ज्योती भोसले, ज्योती सचिन भोसले जे आहे, त्यांना पूजेचा मान भेटलेला, म्हणजे सत्यनारायणला बसायचा.
आणि आज वटवृक्ष फुललेला आपल्याला बघायला मिळतो.
सो त्यांनी आम्हाला निमंत्रण दिलेलं आणि त्या निमंत्रणाखातीर आम्ही आलेलो. आणि प्रमुख पाहुणे होते ते आपले माननीय श्री व्ही जी पवार साहेब होते. ते आहेत संस्थापक आहेत Dnyandeep cooperative credit society limited मुंबईचे, आणि अध्यक्ष आहेत खंडाळा तालुका सहकारी साखर कारखाना लिमिटेड मावशी खंडाळा इथले ते अध्यक्ष आहेत. आणि त्यांच्या हस्तेच उद्घाटन होणार होतं. फीत वगैरे कापली, त्यांच्या हस्तेच कापली आणि पूजा वगैरे पण केली कोऑपरेटिव्ह हाऊसिंग क्रेडिट सोसायटीची, त्यांच्या हस्ते सगळं झालं. आणि योगायोगाने तुम्हाला खरं सांगायचं तर त्यांचा आज वाढदिवस पण होता. सो आधी त्यांनी का आधी म्हणजे जे मान्यवर आलेले त्यांचे सत्कार समारंभ वगैरे सगळं घेतलेलं, त्या म्हणजे जे प्रमुख पा पाहुण्याचे जे मान सन्मान सत्कार वगैरे असतो तो घेतला त्यांनी. परत मग सगळ्यांचं स्पीच वगैरे इतकं छान वगैरे स्पीच वगैरे, म्हणजे त्या म्हणजे आपण गुंतवणूक केली की आपल्याला काय फायदे होतील हे सगळं साहेबांनी सगळं सांगितलं आपल्याला, पवार साहेबांनी. आणि त्यांचं मनोगत पण व्यक्त केलं आणि आपलं म्हणजे कशी गुंतवणूक करायची, काय करायचं, आणि म्हणजे खूप असं छान असं आपल्याला त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि त्यांचा वाढदिवस होता, तो वाढदिवसानिमित्त आपण सगळ्यांनी त्यांचं ऑप्शन केलं, म्हणजे बायकांना बोलवलं आणि म्हणजे जे ज्या बसलेल्या खाली तिथल्याच बायकांना बोलवलेलं त्यांनी, कारण का कुणाला माहिती नव्हतं एवढं की आज त्यांचा वाढदिवस पण आहे. सो <laughs> खालची ज्या बायका बसलेल्या त्यांचा त्यांना बोलून वर ऑप्शन वगैरे केलं. मग हिरव्या साडीवाल्या ज्या आहेत त्या ज्योतीच्या सासूबाई आहेत आणि शेजारीच बघा आपली ज्योती पण आहे. आणि ज्योती पण ज्योतीना आणि बाकीच्या पण लेडीज होत्या, पाच सहा जणी होत्या. सो त्या सर्वांनीच साहेबांचं ऑप्शन वगैरे केलं. आणि त्यांच्या मिसेस पण आलत्या, त्यांचंसुद्धा ऑप्शन वगैरे म्हणजे त्यांनासुद्धा हळदी कुंकू वगैरे जे आपल्या हिंदू संस्कृतीत असतं ते सर्व केलेला आहे. आणि हे स म्हणजे इतकं छान वाटत होतं ना, आणि कसा योगायोग बघा ना कसा जुळून आला. आणि ही जी त्यांची शाखा आहे ना ती अठरावी शाखा आहे.
Happy birthday to you. Happy birthday, dear Sahil. Happy birthday to you.
Cake वगैरे कापून झाल्यावर तिथले जे कर्मचारी आहेत त्या सर्वांचा सत्कार समारंभ झाला. जे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, तज्ज्ञ संचालक या सगळ्यांचा सत्कार केला. आणि कार्यक्रम त्यांनी पण लगेच आवरता घेतला, कारण का त्यांना पण खंडाळ्याला अजून एक कार्यक्रम आहे साहेबांचा, सो त्यांना तिकडे जायचं होतं. सो पटापटा त्यांनी पण कार्यक्रम आवरला आणि गेले. साहेब पण घरी गेल्यावर आम्ही पण निघालो घरी जायला. पण ज्योतीनं आम्हाला थांबवून ठेवलं, कारण का ती म्हणली इथेच आला आहे तर तिथं कामोठ्याला पण एक घर आहे, तिथे सासू सासरे दीर जाऊ वगैरे राहतात. मग ती म्हणली आपण तिकडच्या घरी पण जाऊया, त्यानिमित्तानं तुमचं बघणंसुद्धा होईल आणि गाठीभेटीसुद्धा होत होतील सगळ्यांच्या. आणि परत कसा असा योगायोग पण येत नाही. सो म्हणलं ठीक आहे आपण जाऊया तिच्या घरी. आणि ती म्हणली तसंच जेवण वगैरे पण करूया आपण, कारण का वेळ पण खूप झालेला. मग आम्ही सगळेजण गाडीवर त्यांच्या गाडीला फॉलो करत होतो ज्योतीच्या, कारण का ती पुढे होती आणि परत मग नम्रता नम्रताच्या पाठीमागे आमची गाडी होती. मग म्हणलं जाऊया आणि तसं जेवण वगैरे पण करूया, कारण का वाजले कार्यक्रम उरकायलाच आम्हाला चार वाजलेले. आणि आलो तिच्या घरी आलो. घरी आल्यावर मस्तपैकी जेवण वगैरे केलं आणि परत रिटर्न घरी जायला निघालो. पण मुलांना कसं, मुलं काय हलणाऱ्यातली नव्हती, तरी वडून वडून त्यांना बाहेर काढलं घराच्या, कारण का आरवी वगैरे सगळेच होते तिथे आणि त्यांना खूप खेळायचं होतं. पण बाकीचे पण पाहुणे होते, त्यामुळे आम्ही लगेच निघालो. आणि जाता जाता म्हणलं आता शेजारीच एक गार्डन होतं कामोठ्यामध्येच, सो त्या गार्डनमध्ये पण आम्ही मुलांना खेळायला थांबलो तिथे. म्हणलं थोडा वेळ आता खेळू द्या, कारण का घरी जाऊन पण असा पण स्वयंपाक करायचा नव्हता, निवांतच राहायचं होतं. कारण का दुपारीच भरपूर जेवण झालेलं होतं सगळ्यांचंच. मग आता मुलांना आणलं इकडे खेळायला, बसले तर आता घसरगुंडी वगैरे नम्रता बघ घेऊन बसले त्या दोघांना सगळ्यांनाच. मग त्या गार्डन मग खेळून झालं की म्हणलं आता मस्तपैकी चहा पिऊया. मग पंढरीचा चहा पिला मस्तपैकी, काय बोलते ते गुळाचा चहा पिला पंढरपुरी चाय, आणि शेगावची मस्तपैकी कचोरी खाल्ली. नम्रताला वडापाव खायचा होता, मग भाऊ वडापाव घेऊन आले आणि वडापाव वगैरे सगळं खाऊन झालं की मग आम्ही निघालो घरी. म्हणलं आता जाऊया, परत अंधार वगैरे पडल. पण तेवढ्यात काय साहेबांना आमच्या गाडीत पेट्रोल टाकायचं होतं, मग आधी पेट्रोल टाकून घेतलं आणि म्हणलं आता जाऊया घरी. आता आलो घरी, एवढं दमून झालं ना आम्हाला, नको नको झालं आहे. म्हणलं आता घरी गेलं की नि निवांत आपलं सगळं आवरायचं, तरी पण घरातलं सगळं आवरून गेलेले मी, त्यामुळं काही एवढं जास्त टेन्शन झालं नाही. आणि पूर्ण व्हिडिओ तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.